डिश रिपेअर करण्याच्या हेतूने येऊन वयोवृद्ध महिलेचा केला खून, दोन अल्पवयीन मुलांना अटक तर पोलीस पाटलावर गुन्हा दाखल. म्हसळा तालुक्यातील घटना. संपूर्ण जिल्ह्याला हादरून टाकणारी घटना म्हसळा तालुक्यात घडली आहे. तालुक्यातील कणघर इथं दोन अल्पवयीन मुलांनी घरात एकटी असणाऱ्या वयोवृद्ध महिलेचा गळा दाबून खून केल्याचा प्रकार बुधवार दिनांक 23 जुलै रोजी घडला. याबाबत सविस्तर वृत्त असं की 22 जुलै रोजी कणघर येथील शेवंती सखाराम भावे वय 80 वर्ष या वयोवृद्ध महिलेच्या घरातील टीव्ही बंद पडला. या महिलेनं गावातील एका मुलाला बोलावून कोणाला तरी टीव्ही नीट करायला बोलव असं सांगितलं. त्याने त्वरित आपल्या एका मित्राला कॉल करून बोलावून टीव्ही नीट करण्याच्या बहाण्यानं त्या वयोवृद्ध महिलेकडून 1000 रुपये घेतले. त्यानंतर टीव्ही पुन्हा दिसत नसल्यानं 23 जुलै रोजी या दोघांना पुन्हा बोलावलं असता तिथं थोडी बाचाबाची झाली. बाचाबाची करत असताना या दोघांचा लक्ष शेवंती भावे यांच्या कानातील सोन्यावर पडलं. त्यानंतर या दोघांनी मिळून शेवंतीचा खून करून कोणालाही शंका न यावी म्हणून शेवंतीला खाटेवर झोपून नैसर्गिक मृत्यूचा बनाव करत सोनं घेऊन पसार झाले. याबाबत म्हसळा पोलिसांना बातमी लागताच त्यांनी तात्काळ या दोन्ही मुलांना अटक करून मुद्देमाल हस्तगत केला. या दोन अल्पवयीन मुलांवर म्हसळा पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिताचं कलम 103, 311, 3(5) प्रमाणे गुन्हा नोंदवण्यात आला. त्यांना कर्जत येथील बालसुधार गृहात रवाना करण्यात आला. या प्रकरणात गावच्या पोलीस पाटलांकडून देखील हयगय करण्यात आली. त्यांच्यावर देखील म्हसळा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.